सिनेविश्वात अनेक कलाकार मंडळी अभिनयासोबतच फिटनेस फ्रीक असतात. योग, मेडिटेशनवर ते विशेष लक्ष देताना आपल्याला पाहायला मिळतात. अशीच मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री Prajakta Mali. प्राजक्ता तिच्या अनेक मुलाखतींमध्ये योग, साधना, मेडिटेशनबद्दल नेहमीच बोलताना दिसते. तिला यामधील नवनवीन गोष्टी जाणून घ्यायला तसंच शिकायलाही आवडतात. प्राजक्ता सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. ती चाहत्यांसोबत नेहमीच वेगवेगळ्या गोष्टी शेअर करते. नुकतंच प्राजक्ताने तिच्या साधनेमधील एक नवीन टप्पा पार केल्याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. प्राजक्ताने नुकतंच आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचा संयम दोन हा विशेष ध्यान व साधनेसंबंधी कोर्स पूर्ण केलाय. विशेष म्हणजे हा तिचा या संस्थेतील दुसरा कोर्स आहे. यापूर्वीही तिने सुदर्शन क्रिया संबंधित प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. प्राजक्ताने बेंगळूरच्या आर्ट ऑफ लिव्हिंग या आश्रमात खुद्द श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या चार दिवसांच्या कोर्समध्ये सहभाग घेतला होता. तीन हजाराहून अधिक ॲडव्हान्स लेवल ध्यान करणारे साधक यामध्ये सहभागी झाले होते आणि याच कार्यक्रमात प्राजक्ताने सहभाग घेतला होता. या अनुभवाबद्दल आनंद व्यक्त करत तिने एक सुंदर फोटो शेअर केलाय, ज्यात ती गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्यासोबत दिसते. सोशल मीडियावर फोटो शेअर करत प्राजक्ताने याबद्दल माहिती दिली आहे. यामध्ये कॅप्शनमध्ये प्राजक्ताने लिहिलंय की मला खूप आनंद होतोय की संयम दोन हा कोर्स खुद्द गुरुदेवांच्या उपस्थितीत बंगलोर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग या आश्रमात करण्याची संधी मिळाली. या कोर्समध्ये माझ्यासोबत तीन हजारहून अधिक ॲडव्हान्स मेडिटेशन करणारे साधकही सहभागी झाले होते. तसंच प्राजक्ता पुढे म्हणाली की यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट म्हणजे यज्ञा माझी भाची हिने तिचा पहिलाच कोर्स उत्कर्ष योग आश्रमात करून आर्ट ऑफ लिव्हिंग या कुटुंबात प्रवेश केलाय. कोर्सनंतर काही क्षण गुरुदेवांसोबत घालवायला मिळाले. यावेळी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, असं कॅप्शन देत प्राजक्ताने हा फोटो शेअर केलाय. आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने प्राजक्ताने प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. प्राजक्ताने अभिनयापुरता मर्यादित न राहता तिने निर्मिती क्षेत्रात देखील पाऊल टाकलंय. फुलवंती हा तिचा पहिला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता. तसंच महाराष्ट्राची हास्यजत्रामधून ती नेहमी आपल्या भेटीला येते. तुम्हाला प्राजक्ताचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.